तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत स्वयंशासन दिन साजरा. मुख्याध्यापक आदिती जीवन जाधव तर उपमुख्याध्यापक अक्षर अक्षरा कोव्हाळे यांनी केलं उत्कृष्ट कार्य. आज औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इथं आठवी वर्गाचा स्वयंशासन दिन व समारोप सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी आठवी वर्गातील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षिका म्हणून काम पाहिलं व पहिली ते सातवी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलं. एक दिवसीय स्वयंशासन दिनानिमित्त आठवी वर्गातील विद्यार्थ्यांनी अगदी खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांना विद्यादान देत प्रत्येक वर्गावर जाऊन शिकवणी दिली. यावेळी मुख्याध्यापक म्हणून आदिती जीवन जाधव या विद्यार्थिनीनं मुख्याध्यापकपदी काम करताना प्रत्येक शिक्षक व शिक्षिका आपल्या तासिका कशा घेतात, कसं शिकवतात हे प्रत्येक वर्गावर जाऊन मुख्याध्यापक आदिती जाधव हिने काम पाहत आपली जिम्मेदारी घेऊन काम पाहिलं. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत स्वयंशासन दिन साजरा करण्यासाठी राजेवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका आशा म्हेत्रे व शाळेतील शिक्षिका पारसेवार सूर्यवंशी गरड यांनी विशेष लक्ष देऊन विद्यार्थ्यांना स्वयंशासन दिनासाठी तयारी केल्याचं विद्यार्थिनींनी यावेळी सांगितलं. यावेळी केंद्रीय मुख्याध्यापक सोमनाथ देशमाने, बिरादार सर, राजवाडी मुख्याध्यापिका आशा म्हेत्रे, महानंदा सूर्यवंशी, सविता पारसेवार, राधा बिराजदार यासह शाळेतील शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी आदिती जाधव. आमच्या जिल्हा परिषद शा शाळेत आज स्कूल डे साजरा आज स्कूल डे होता, म्हणून आम्ही सर्व मुलींनी साड्या वगैरे घालून मॅडम जशा तयार होऊन येतात तसं तयार होऊन आलो. म- मला मॅडमनी मुख्याध्यापक बनवले होते. मला वाटत होतं की मुख्याध्यापकला काही काम नसते, पर आज बनून आम्हाला कळालं की मुख्याध्यापकला किती काम असतंय वगैरे. आज तासिका वगैरे आम्हाला मला वर्गात जाऊन कळाले की सर्व मॅडमनी सुद्धा खूप छान शिकवले शिकवले आणि आमच्या Mhetre madam, Parsal madam, Suryavanshi madam, Biradar sir यांनी सगळं आम्हाला का काल परवा दिवशीच नियोजन लावून दिलं होतं, म्हणून आज आम्हाला सगळं सोप्यात सोपं गेलं करण्यासाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी श्वेता उजंबे. आज आमच्या शाळेत स्कूल डे होता. मी शिक्षिका बनले होते. मी चौथीच्या वर्गावर शिकवायला गेले. तिथे मला अनुभव आला की शिक्षक होणे कसे असते. ते मी तिथे मी एक पाठ शिकवला. ते पाठ शिकवल्यास मला असं वाटलं की शिक्षक बनणे खूप म- गरजेचे आहे. खूप चांग खूप भारी अनु अनुभव आला. शिक्षक काय काम करतात हा मला आज समजलं. शिक झालं. खूप अ- ज्ञान देणं खूप अवघड असतं, ते आज आम्ही केलं. एवढे वर्ष शिक्षक कसे शिकवत असतात आज आम्हाला अनुभव आला. धन्यवाद.
माझं नाव अक्षरा कोहळे. आज मला जिल्हा परिषद शाळेमध्ये म- श- मुख्याध्यापिकाचं पद मिळालं आहे. मला आज मुख्याध्यापिकेचं पद मिळून खूप आनंद झाला आहे. आज आज अ, म्हेत्रे मॅडम आणि सूर्यवंशी मॅडम, पारसे मॅडम यांनी दहा दिवसाखाली आम्हाला सांगितलं होतं की अ, स्कूल डे हा कसा असतो. मग आम्ही हे स्कूल डेची तयारी केली होती.
आमच्या वर्गातील काही मुलींनी, आमच्या वर्गातील संचिता, श्वेता, श्री प्रांजली, वैष्णवी या मुलींनी काही शिक्षका शिक्षिकाचं पद घेतलं होतं. या सगळ्या मुलींनी वर्गावर जाऊन खूप छान शिकवलं आहे.
नमस्कार, माझे नाव संचिता सोमवंशी. मी इयत्ता आठवी वर्गात शिकते. मी इयत्ता तांब जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या शाळेत शिकते. आज आमच्या शाळेत स्वयंशासन निरोप आठवीचा निरोप समारंभ होता. स्वयंशासन दिन म्हणजे आम्ही सर्वजण आमचं आम्ही शिक्षक बनणार आणि एकेका वर्गावर जाऊन शिकवणार. आमच्या शाळेतील आदिती जाधव ही मुख्याध्यापक व अक्षरा कोहाळे ही उपमुख्याध्यापिका झाली होती. आमच्या शाळेतील madam Suryavanshi madam, Metre madam, Parsar madam यांनी आम्हाला दोन चार दिवसाखाली या स्वयंशासन दिनाची सर्व पूर्वतयारी सांगितली होती. आम्ही सर्वांनी आमच्या वर्गातील सर्व मुली आणि मुलं आम्ही सर्वांनी तासिका पाडून वर्गावर गेलो होतो आणि तिथे शिकवलं. आम्हाला आज कळालं की शिक्षकाची जबाबदारी किती मोठी असते आणि किती मोठं आम्हाला ज्ञान शिक्षक देतात. आम्ही आज जाऊन आज थोडंसं मोलाचा वाटा विद्यार्थ्यांना दोन गोष्टी आमच्या महत्त्वाच्या सांगितल्या. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरती माडजे. आज आमच्या शाळेत स्वयं स्वयंशासन दिन साजरा केला आहे. हा मी मी पाचवीच्या वर्गात गेले होते. माझा माझा विषय होता विज्ञान. मी त्यांना विज्ञान हे शिकवले. मी मॅडम हे बरेच वर्ष कसे शि शिकवतात ते आज आम्ही अनुभवलो आहे. धन्यवाद.
नमस्ते. आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी स्वयंशासन दिन आणि निरोप समारंभ आठवीच्या मुलींना निरोप देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी या सर्व आठवीच्या वर्गातील मुलींनी अतिशय छानपणे सकाळपासून सगळ्या वर्गामध्ये अध्यापन केलेलं आहे आणि या अध्यापनातून त्यांना असं समजलं की पुढे चालून जर भविष्यात त्यांनी जर शिक्षिका झाल्या तर आपल्याला त्याचा काय अनुभव येतो, वर्ग कंट्रोल कसा करावा लागतो आणि मुलांना शांत बसून स्वतःचे विषय कसे व्यवस्थित समजावून सांगावे लागतात आणि लहानपणी त्यांनी जो गोंधळ केलेला आहे तो गोंधळ आता या मुलांमध्ये आहे, तो कसा कंट्रोल करायचा आणि व्यवस्थित कसं शिकवायचं याचं नॉलेज त्यांना पुढच्या भविष्यामध्ये व्हावं म्हणून हा एक कार्यक्रम दरवर्षी आम्ही आपल्या शाळेमध्ये घेतो. यावर्षी आठवीच्या वर्गामध्ये भर भरपूर मुलींची संख्या आहे, सोळा सतरा मुली आहेत आणि त्यांनी प्रत्येक वर्गात जाऊन खूप छान भा म्हणजे अध्यापन केलेलं आहे आणि थोडक्यामध्ये की बाबा त्यांना एक अनुभव आला की भविष्यात जाऊन जर त्यांनी शिक्षिका झाल्या तर त्यांना पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहोत आणि त्यांनी आम्हाला खूप छान म्हणजे वर्ग कंट्रोल केला. आज सकाळपासून ते सगळ्या वर्गांमध्ये सगळे विषय शिकवत आहेत आणि अध्यापन पण व्यवस्थित करत आहेत, त्यामुळे या सर्वांचं मी अभिनंदन करते.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तांबरवाडी या ठिकाणी आज इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थिनींचा स्वयंशासन दिन आज अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला. आठवीच्या विद्यार्थ्यामध्ये आदिती बिराजदार हिने मुख्याध्यापक पदाची जिम्मेदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साकारली आणि नंतर अक्षरा कोहाळे ही उपमु मुख्याध्यापक या पदावर आज आरूढ झाली होती आणि त्यांनी अतिशय चांगली आपली जिम्मेदारी या ठिकाणी पार पडली व इतर आठवीच्या सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या ठिकाणी सर्वजण शिक्षक म्हणून या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अशी भूमिका चांगल्या पद्धतीनं पार पडली. या सर्वांनी प्रत्येक वर्गावर अतिशय चांगल्या पद्धतीचं अध्यापन या विद्यार्थ्यांना केलेलं आहे. त्यासाठी आमच्या शाळेतील श्रीमान Biradar sir, Mhetre madam, Parsewar madam, Radha madam, Suryavanshi madam यांचं अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा हा स्वयंशासन दिनाचा कार्यक्रम या शाळेमध्ये आज पार पडला आहे.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर. Loknayak news.